मौजे देवपूर येथील सातपुडा शिक्षण मंडळ विद्यालय धुळे महाविद्यालयाला शासनाकडून भाडेतत्वावर नऊ हेक्टर म्हणजे बावीस एकर जमीन दिलेली आहे. सन दोन हजार दोन या साली शर्त भंग झाल्याने माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने जप्ती करण्यात आली होती. जप्तीच्या आदेशाला चेअरमन यांनी अप्पर नाशिक आयुक्त यांच्याकडे अपील दाखल केले. त्याचा निकाल तीस बारा दोन हजार तेवीसला देण्यात आला. तात्पुरती मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेश रद्द करावा म्हणजे जैसे ते ठेवावे असा आदेश दिला. त्यात शाळेचे नाव लावावे असेही आदेशात म्हटले आहे. परंतु देवपूर तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांना हाताशी धरून सरकार व नवीन शर्त सातबारा उतारावरून कमी केले. तसेच सिटी सर्वेला आजही क वर्गाचा उतारा चौऱ्याण्णव हजार चौरस मीटरचा उतारा दिसत आहे. म्हणजेच सातपुडा शिक्षण मंडळ प्रोपायटर चेअरमन हे मालक आहे असे सिद्ध होते. या सातपुडाच्या महाविद्यालयाच्या आवारात बेकायदेशीर बंगले बांधले आहेत. परवानगी दिली जात नाही तर मुख्य संस्थापक यांची समाधी बांधकाम करण्यात आले आहे. नवीन शाळेचे अनेक खोल्या बांधकाम सुरू आहे व बांधले गेले आहे. मान्य जिल्हाधिकारी यांची परवानगी न घेता सर्व बांधकाम केले आहे. विशेष म्हणजे या शाळेत राहणारे शिक्षक यांच्याकडून मासिक महिना घेऊन चेअरमन हे भाडेही कमवितात. या सर्व बाबींची या तसेच मान्य निवासी जिल्हाधिकारी नितीन गावडे यांना दिनांक अकरा बारा तेवीस रोजी धुळ्याचे प्रथम महापौर सविस्तर चर्चा करून निवेदन दिले. आजपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने आज दिनांक बारा तीन तेवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर चर्चा करून आपण प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी केली व संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करा. धुळ्यातील सर्व नवीन शर्त प्लॉट धारक व नवीन शर्त शेतीधारक यांनाही कुठलाही नजराणा पट न भरता परवानगी द्यावी अशी मागणी केली. सातपुडा शाळेला लागूनच पाचशे ते सहाशे नवीन शर्तीचे प्लॉट आहेत. नजराणा पट भरण्यासाठी लाखो रुपये भरणा केला. शेवटच्या नजराणा भरण्यासाठी अनेक फाईल वर्षानुवर्षे पडून आहेत. परवानगी दिली जात नाही. फाईल धारक रोज जिल्हाधिकारी कार्यालयात पायपीट करतात तरी कार्यालयाच्या प्रमाणेच वर्षानुवर्षे परवानगी दिली जाते. तसेच माननीय नाशिक आयुक्त यांचा आदेशाने एका महिन्यात परवानगी द्यावी असं असतानाही त्या आदेशाला खैराची टोपली दाखवण्यात येते. सातपुडा प्रोपायटर चेअरमन हा काही शासनाचा जावई लागतो का? फुकटात क वर्ग केला. मान्य निवासी जिल्हाधिकारी नितीन गावडे यांच्या वतीने प्रांताधिकारी यांना तीन स्मरणपत्रही देण्यात आली आहे. तरीही चौकशी कुठली होत नाही. मंडळ अधिकारी यांनी हातमिळवणी केली असेल. प्रथम महापौर यांनी शंका उपस्थित केली. मंडळ अधिकारी यांनी हातमिळवणी केली आहे का?
असाही सवाल प्रथम महापौर यांनी उपस्थित केला आहे. पंधरा दिवसात माननीय जिल्हाधिकारी यांनी सोयस्थळ म्हणजे प्रत्यक्ष पाहणी करावी, नाहीतर जन आंदोलन छेडू आणि मंत्रालयातही धडक मारून पाठपुरावा करून न्याय मिळवू, असेही प्रथम महापौर भगवान बापूजी करनकाळ यांनी निवेदनात म्हटले आहे. निवेदन देताना भगवान बापूजी करनकाळ, ॲडव्होकेट बाळासाहेब जाधव, ॲडव्होकेट अमित दुसाने, मुन्नाभाई पठाण आदी उपस्थित होते.
रोजी माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना समक्ष भेटून एक निवेदन दिले आम्ही. मौजे देपूर येथील सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाला शिक्षण या पवित्र क्षेत्रासाठी बावीस एकर जागा दिलेली, परंतु शिक्षण अ, संस्थेच्या ज्या संस्था चालकांनी, चेअरमन, विद्यमान अध्यक्षांनी त्या सगळ्या अटी शर्तींचा भंग केलेला आहे. कुठलीही बांधकाम परवानगी न घेता तिथे आपले निवासी स्थानं उभारली. करोडो रुपये नजराणा शासनाच्या तिजोरीत एक रुपया बी नजराणा न भरता करोडो रुपये नजराणा चुकवून त्यांनी त्यांचे नावं लावून टाकले, सिटी सर्वेला नाव लावून टाकलेलं. कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून पूर्वी अकरा बारा दोन हजार तेवीसला तीन महिन्यापूर्वी पण आम्ही निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं, पण याच्यात काही कारवाई झाली नाही. आता कलेक्टर साहेबांना सांगितलं, जर तुम्ही याच्यात लक्ष नाही घातलं पंधरा दिवसामध्ये आम्ही आंदोलन छेडू. त्यांचे वरिष्ठ जे विभागीय आयुक्त गमे साहेब त्यांना निवेदन देऊ आणि मंत्रालयामध्ये बी धडक मारू, असं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि त्यांना परत याच्यात कारवाई करा, लक्ष घाला असं त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.